साताऱ्यातील सर्वात सुंदर दहा धबधबे. मित्रांनो, Satara हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात साताऱ्याचे स्थान व योगदान खूप मोठे होते. पावसाळा हा ऋतू Satara शहराला भेट देण्यासाठी अगदी उत्तम कालावधी समजला जातो, कारण पावसाळ्यात Satara शहराच्या जवळपास असणारे निसर्ग सौंदर्य आणि स्वच्छ व सुंदर असे धबधबे बऱ्याच पर्यटकांना आकर्षित करत असतात. दरवर्षी पावसाळा सुरू झाल्यानंतर बरेच पर्यटक मोठ्या उत्सुकतेने Satara शहराजवळ असणाऱ्या धबधब्यांना भेट देण्यासाठी येत असतात. अशातच आज आपण साताऱ्यातील सर्वात सुंदर दहा धबधब्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, केळवली धबधबा. केळवली धबधबा हा साताऱ्यातील सर्वात सुंदर आणि आकर्षक धबधब्यांपैकी एक आहे. साताऱ्यातील केळवली या गावाजवळ हा धबधबा आहे, जो दोन टप्प्यात कोसळतो. ताकवली या गावातूनही या धबधब्यापर्यंत पोहोचता येते. या ठिकाणी आपल्याला हिरवे डोंगर, दाट धुके, खळखळणारे ओढे, भात शेती आणि पक्ष्यांचा किलबिलाट अनुभवता येतो. केळवली या धबधब्याच्या दोन्ही बाजूला जंगल तसेच नैसर्गिक वातावरण पाहायला मिळते. अलीकडच्या काळातच या धबधब्याला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढलेली आहे. Satara शहरापासून केळवली हा धबधबा पस्तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर नऊ, रामगड धबधबा. सह्याद्रीच्या कुशीत लपलेले रामगड हे पर्यटकांचे आवडते ठिकाण म्हणूनही प्रसिद्ध आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना रायगडमधील पवित्र शिवथरगड हे ठिकाण माहिती असेल, परंतु आज देखील Satara जिल्ह्यातील कोयना नगरजवळ असणारे रामगड हे ठिकाण आज देखील अपरिचित आहे. समर्थ रामदासांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे ठिकाण अगदी सुंदर आणि आकर्षक असे आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी एक सुंदर धबधबा वाहू लागतो. Satara शहरापासून रामगड हे ठिकाण पंचेचाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर आठ, reverse waterfall. Reverse waterfall हा साताऱ्यातील सर्वात सुंदर आणि आकर्षक धबधब्यांपैकी एक आहे. हा धबधबा Satara जिल्ह्यातील पाटण तालुक्यात सडावाघापूर या परिसरामध्ये आहे. पावसाळ्यात कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये वाढ झाल्यानंतर हा धबधबा ओसंडून वाहू लागतो. रिव्हर्स वॉटरफॉल म्हणजेच उलटा धबधबा हा जमिनीपासून वरती उलट्या दिशेने वाहतो. या ठिकाणी हवेचा दबाव जास्त असल्यामुळे या धबधब्याचे आगळेवेगळे दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. Satara शहरापासून हा धबधबा बत्तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सात, वामनोली धबधबा. वामनोली हा धबधबा साताऱ्यातील प्रमुख धबधबा म्हणून ओळखला जातो. वासोटा किल्ल्यापासून जवळ असलेल्या वामनोलीला पावसाळ्यात भेट देणे एक वेगळाच अनुभव समजला जातो. पावसाळ्यात कोयना धरणाच्या बॅकवॉटर परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानंतर हा धबधबा वाहू लागतो. Satara शहराला भेट देणारे बरेच पर्यटक आवर्जून या धबधब्याला भेट देण्यासाठी येत असतात. नंबर सहा, ओझर्डे धबधबा. ओझर्डे हा धबधबा महाराष्ट्रातील एक लोकप्रिय धबधबा म्हणूनही प्रसिद्ध आहे.
हा देखील धबधबा कोयनानगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर ओसंडून वाहू लागतो. साताऱ्याच्या घनदाट जंगलात वसलेला ओझर्डे धबधबा हा अनेक लहान लहान झऱ्यांनी भरलेला आहे. हा धबधबा आजूबाजूच्या परिसरासाठी खूप प्रसिद्ध आहे. साताऱ्यातील कोयनानगरपासून हा धबधबा मात्र नऊ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर पाच, धोबी धबधबा. धोबी धबधबा हा साताऱ्यातील एक लोकप्रिय धबधबा म्हणून ओळखला जातो. महाबळेश्वरच्या डोंगराळ प्रदेशात असणारा हा धबधबा फार कमी लोकांना माहिती आहे. गर्द अशा वनराईत आणि खडकाच्या बरोबरीने वाहणारा हा धबधबा पाहिल्यानंतर मन अगदी थक्क होऊन जाते. धबधब्याव्यतिरिक्त जवळपासचा परिसरही अत्यंत सुंदर आहे. त्याचबरोबर या धबधब्याच्या परिसरात काही खाजगी रिसॉर्ट देखील आहेत, ज्या ठिकाणी आपण आरामदायी अनुभव घेऊ शकतो. महाबळेश्वर पासून जेमतेम हा धबधबा तीन ते चार किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर चार, ekiv धबधबा. ekiv धबधबा हा साताऱ्यातील छोटा पण नयनरम्य धबधबा म्हणून ओळखला जातो, जो Satara जिल्ह्यातील ekiv या गावाजवळ आहे. कास पठाराच्या अगदी जवळ असलेले हे ठिकाण आज देखील अगदी कमी गर्दीच्या ठिकाणांपैकी एक आहे. ekiv धबधबा हा ॲनिमेटेड परिकथेचा धबधबा वाटतो, जो पाहिल्यानंतर विचार करायला भाग पाडतो. जुलै ते सप्टेंबर हा कालावधी या धबधब्याला भेट देण्यासाठी योग्य समजला जातो. Satara शहरापासून हा धबधबा मात्र चाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर तीन, लिंगमळा धबधबा. लिंगमळा हा धबधबा महाराष्ट्रातील एक सुंदर आणि आकर्षक धबधबा आहे, जो महाबळेश्वरमधील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. हा धबधबा महाबळेश्वर पुणे रस्त्यावर स्थित एक विस्मयकारक धबधबा आहे. निसर्गरम्य वातावरण आणि खडकाळ डोंगराच्या मधोमध असलेला लिंगमळा हा धबधबा अनेक पर्यटकांना आकर्षित करत असतो. लिंगमळा हा धबधबा साधारणतः सहाशे फूट उंचावरून खाली झेपावतो. उंचावरून पडणाऱ्या पाण्याचे दृश्य पाहून बऱ्याच पर्यटकांचे मन मोहित होते. फोटोग्राफीचा छंद असणाऱ्या पर्यटकांसाठी लिंगमळा धबधबा हे अगदी उत्कृष्ट ठिकाण आहे. महाबळेश्वर पासून लिंगमळा हा धबधबा आठ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, वजराई धबधबा. वजराई हा धबधबा भारतातील सर्वात उंच धबधब्यांपैकी एक आहे. हा धबधबा महाराष्ट्राच्या Satara जिल्ह्यातील कास फ्लॉवर व्हॅलीच्या भांबवली या गावाजवळ आहे. वजराई हा धबधबा साधारणतः आठशे त्रेपन्न फूट म्हणजेच दोनशे साठ मीटर इतक्या उंचीवरून खाली झेपावतो. या धबधब्यात येणारे पाणी हे उरमोडी या नदीतून येते. वजराई या धबधब्याची एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे हा धबधबा बारमाही वाहत असतो, परंतु पावसाळ्यामध्ये या धबधब्याचे सौंदर्य हे अगदी प्रेक्षणीय असे असते. पावसाळ्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या धबधब्याला भेट देण्यासाठी येत असतात. Satara शहरापासून हा धबधबा मात्र अठ्ठावीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, ठोसेघर धबधबा. ठोसेघर हा धबधबा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक आहे. हा धबधबा महाराष्ट्राच्या Satara जिल्ह्यातील ठोसेघर गावाजवळील जंगलामध्ये आहे. या धबधब्याच्या जवळ अनेक लहान मोठे धबधबे आहेत. त्यातील लहान धबधब्याची उंची पंधरा ते तीस मीटर इतकी आहे, तर सर्वात उंच धबधब्याची उंची ही साधारणतः पाचशे मीटर इतकी आहे.
मान्सूनच्या हंगामात पावसाळ्याचे वातावरण अनुभवण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या धबधब्याला भेट देण्यासाठी येत असतात. ठोसेघर या धबधब्याला भेट देण्यासाठी जुलै ते नोव्हेंबर हा कालावधी अगदी योग्य समजला जातो. Satara शहरापासून ठोसेघर हा धबधबा सत्तावीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण साताऱ्यातील सर्वात सुंदर दहा धबधब्यांची माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही साताऱ्यातील कोणकोणत्या धबधब्यांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.